जय श्रीकृष्ण, राधे राधे. हे सत्य आहे की जीवनात जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. चला हे एका कथेतून समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, ही कथा लक्षपूर्वक ऐका, कारण ही कथा तुमचे आयुष्य बदलून टाकणार आहे. एक तरुण जंगलात महात्माजींना भेटायला आला. तो खूप दुःखी होता आणि रडत होता. महात्मा त्याला समजवतात की तू जीवनाची काळजी करू नको, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. तरुण रागाने म्हणतो, तुम्ही काय बोलताय? माझे सर्वस्व लुटले गेले आहे. दरोडेखोरांनी माझी प्रत्येक वस्तू लुटली, पण आता माझ्याकडे घरी जाण्यासाठी काहीच उरले नाही. हे माझ्यासाठी चांगले कसे आहे? हे माझ्या बाबतीत खूप वाईट घडले आहे. ते खूपच वाईट आहे. ते माझ्यासाठी चांगले असे कसे म्हणू शकता? वास्तविक तो तरुण जंगलात फिरायला गेला होता. तो जंगलात फिरत असताना दरोडेखोरांनी त्याचे सामान हिसकावून त्याला निशस्त्र सोडले. महात्मा म्हणतात, मी तुला एका कथेच्या मदतीने हे समजावून सांगेन. महात्मा त्या तरुणाला म्हणाले, एकदा एका गावात भयंकर पूर आला होता. पुराचा जोर इतका होता की सर्व काही वाहून गेले. या गावात एका शेतकऱ्याचे अत्यंत गरीब कुटुंब होते, ज्याच्याकडे खायला काहीच नव्हते. त्याच्याकडे काही अन्नधान्य होते, पण पुरात सर्व काही नष्ट झाले आणि बाकीचे जे काही शिल्लक होते तेही नष्ट झाले. त्याला एक मुलगा होता. मुलगा म्हणाला, काही फरक पडत नाही बाबा, वाहून गेले तर जाऊ द्या, जे झालं ते चांगलंच झालं. शेतकरी खूप चिडला आणि म्हणाला, काय वेड्यासारखं बोलतोयस? माझे सर्व काही हिसकावून घेतले गेले आहे. माझ्याकडे इथे खायला धान्य नाही आणि आपल्या घरात राहण्यासाठी जे काही होते ते पुरात वाहून गेले. यात चांगलं काय आहे? सर्व काही वाईट आहे. शेतकऱ्याला खूप राग आला आणि त्याने मुलाला घरातून हकलवून दिले आणि म्हणाला, तू इथून निघून जा, तू इथे राहण्यास योग्य नाहीस. मुलगा रडत रडत निघून गेला, पण संध्याकाळ झाली होती आणि मुलगा अजूनही घरी आला नव्हता. शेतकऱ्याला समजले की तो चुकीचं बोलला होता, पण आता तो काय करू शकत होता? तेवढ्यात एक बोट आली आणि त्यातून काही लोक खाली उतरले. ते लोक गावातील लोकांना वाचवू लागले. शेतकऱ्याची पत्नी त्याला म्हणते, तुम्ही उगाच त्याला ओरडले, तो बरोबर बोलत होता. बघा, हे लोक आपल्याला वाचवायला आले, हे चांगलंच झालं की नाही? तो म्हणाला, तू मूर्ख आहेस, यात काही चांगले नाही, हे तुला समजत नाही. त्यांचे एकमेव काम लोकांना वाचवणे हेच आहे. आता त्यांनी आपल्याला वाचवले, पण आपल्याकडे खायला अन्न नाही, राहायला घर नाही. आपण कुठे राहणार, काय खाणार, त्यावर काही मार्ग आहे का? शेतकऱ्याची बायको म्हणाली, पैसे नाही तर काय झालं, तुम्ही एवढे चिंतेत का आहात? शेतकरी म्हणाला, प्रश्न पैशाबद्दल देखील नाही. त्याच्या घरी एक गाठोडं होतं. त्या गाठोड्यामध्ये त्याने काहीतरी खास ठेवले होते, तेही पुरात वाहून गेले. आता माझ्याकडे त्याचबरोबर काहीच उरले नाही. शेतकऱ्याची बायको त्याला विचारते, त्या गाठोड्यामध्ये असं काय होतं? शेतकरी म्हणाला, मी तुला नक्कीच सांगितलं असतं, पण आता ते राहिलंच नाही तर त्याबद्दल सांगून काय फायदा? हळूहळू वेळ निघून गेला. लोकांकडून मागून शेतकरी जीवन जगू लागला. पण हे असं किती दिवस चालणार? यावर्षी त्यांना शेतातही चांगलं पीक आलं नाही. तो खूप अस्वस्थ आणि काळजीत होता. काय करावे ते समजत नव्हते. एके दिवशी संध्याकाळी तो आपल्या पत्नीसोबत बसून बोलत होता.
मग त्याची पत्नी म्हणाली, काळजी करून काय होणार? तुम्ही शहरात जाऊन दुसरे काम का बघत नाही? थोड्या दिवसांच्या उदरनिर्वाहासाठी काही पैसे जमा होतील, त्यापासून आपण आपला निर्वाह करू. आता काळजी करू नका. मी सुद्धा शेजारच्या घरी जाईन. जर मी काम केले तर मला सुद्धा थोडे पैसे मिळतील. यामुळे आपले जीवन सोपे होईल. शेतकरी म्हणाला, बरोबर आहे तुझं. दुसऱ्या दिवशी शेतकरी कामाच्या शोधात शहरात गेला. कोणीतरी काहीतरी काम देईल या आशेने तो प्रत्येक गल्लीत काहीतरी काम शोधू लागला, पण त्याला कोणी काम दिले नाही. आता तो काळजी करू लागला की तो कसं सांभाळणार आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करणार. त्याच्याकडे घर नाही. कसे तरी पूर आल्यावर त्यांनी पेंड्याने एक छोटेसे घर बांधले. एके दिवशी शेतकरी आपल्या शेतातील पिकांकडे पाहत होता, कारण यावर्षी पिके चांगली आली नाहीत, त्यामुळे पिकांनीही साथ दिली नाही. या विचाराने तो चिंतेत पडला होता. माझा मुलगाही घर सोडून गेला आणि मी सर्व प्रकारे अनाथ झालो. वर तो म्हणतोय की जे झालं ते चांगलंच झालं. हे चांगलं कसं होणार? तेव्हा त्याची बायको त्याला समजावते की तुम्ही विनाकारण काळजी करताय. तुम्ही पुन्हा प्रयत्न करा, तुम्हाला कुठेतरी काम मिळेल. आता घरी बसून रडत बसण्यापेक्षा काहीतरी करून बघा, काय माहिती तुम्हाला काही काम मिळेल. शेतकऱ्याला पत्नीचे म्हणणे योग्य वाटले आणि दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कामाच्या शोधात निघाला. तो निघून गेला, पण यावेळी त्याला काम न मिळाल्याने निराश होऊन घरी परतला. तो घरी येत असताना त्याला वाटेत एक महात्मा भेटला. त्यांनी विचारले, हे काय आहे? तू काळजीत का आहेस? शेतकऱ्याने त्याला सर्व काही सांगितले. खरं तर माझे संपूर्ण घर पुरात वाहून गेले. माझ्याकडे खायला अन्न नाही, राहायला घर नाही. मी कसे तरी छोटे घर बनवले आहे आणि तरीही मी माझे जीवन मोठ्या कष्टाने जगत आहे. महात्मा म्हणाले, यात काळजी करण्यासारखे काय आहे? मग शेतकरी त्याच्यासमोर म्हणाला, काळजीची बाब आहे. मी माझ्या मुलाला रागाच्या भरात खूप गोष्टी ऐकवल्या होत्या आणि तो त्या दिवशी घरातून निघून गेला. महात्मा म्हणाले, म्हणूनच मी म्हणतो, जे काही झाले ते चांगल्यासाठीच झाले. शेतकऱ्याला पुन्हा राग येतो आणि म्हणाला, तुम्ही असे कसे बोलू शकता? मी खूप काळजीत आहे. माझ्याकडून सर्व काही हिसकावले गेले आहे. माझ्याकडे खायला काही नाही. माझ्या मुलानेही मला साथ दिली नाही आणि तोही घर सोडून निघून गेला. यात चांगलं काय आहे आणि चांगलं काय असू शकतं? हे सगळ्याच दृष्टीने वाईट आहे. महात्मा शेतकऱ्याला म्हणाले, धीर धर, वेळ आल्यावर प्रत्येक गोष्टीचे आणि प्रश्नाचे उत्तर मिळेल. काळजी करू नको. महात्मा तेथून निघून गेले. तेव्हा त्या शेतकऱ्याला पश्चाताप झाला की महात्माजींना देण्यासाठी आपल्याकडे काहीच नाही. पण तो त्या रात्री हा विचार करून त्रस्त होता की जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं. हे कसं असू शकतं? माझ्यासोबत काहीच चांगलं झालं नाही. पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कामाच्या शोधात त्या शहरात जातो. पण यावेळी त्याचे नशीब चांगले असते आणि त्याला एका मोठ्या व्यावसायिकाच्या घरी काम मिळते. व्यापारी खूप दयाळू असतो आणि तिथे पैशाची अडचणही नसते. तो म्हणाला की तुला काही अडचण असेल तर माझ्या घराशेजारी एक घर रिकामे पडले आहे, तुम्ही तेथे राहू शकता. शेतकरी म्हणाला, नाही नाही, मी ठीक आहे, मी तुमचा खूप आभारी आहे. त्याला चांगल्या पगारावर कामावर ठेवले. आता तो शेतकरी आणि त्याची बायको खूप खुश होते. दुसऱ्या दिवशी एका रात्री मुलाने दार ठोठावले. त्यांनी दार उघडून पाहिले तर त्याला आश्चर्य वाटले की एक मुलगा दारासमोर लांबलचक गाडी आणि हातात मोठी पिशवी घेऊन उभा होता. शेतकरी पूर्णपणे आश्चर्यचकित झाला. हा कोण आहे? त्याला समजू शकले नाही. मुलगा म्हणाला, बाबा, मी तुमचा मुलगा आहे. त्याला आश्चर्य वाटले, अखेर हे घडले कसे? हा काय चमत्कार आहे? मुलगा म्हणाला, तुम्ही घर बदलले, मला सांगितलेही नाही. मी गावकऱ्यांना विचारले तर त्यांनी सांगितले की आता आपले हे घर आहे. खरे तर त्या दिवशी मी तिथून निघून कामाच्या शोधात एका दूरच्या शहरात गेलो. मला तिथे काम मिळाले आणि मी तिथे व्यवसाय करू लागलो आणि त्या व्यवसायात मला खूप फायदा झाला आणि आज मी तुम्हाला भेटायला आलो आहे. मी शहरात दुसरे घरही बांधले आहे. शेतकरी आनंदाने उड्या मारू लागला. त्याला सर्व काही समजले. मुलगा म्हणाला, बाबा, मी तुम्हाला सांगितलं होतं की जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. जर त्या दिवशी पूर आला नसता आणि सगळं वाहून गेलं नसतं तर कोणास ठाऊक मी तुम्हाला हे सांगितलं नसतं, मी हे म्हटलं नसतं तर तुम्ही मला घराबाहेर काढलं नसतं आणि मी शहरात रोजगार शोधला नसता. शेतकरी म्हणाला, मला हे सगळे समजले आहे, हे अगदी बरोबर आहे. पहा, या पुरामुळे मलाही एका मोठ्या घरात नोकरी मिळाली, म्हणजे आता दुप्पट नफा, दुप्पट पैसा, फक्त फायदा. आपण श्रीमंत झालो आहोत. शेतकरी आणि मुलगा जोरात उड्या मारू लागले. कथेनंतर महात्माजींनी त्याला तरुणाला समजावून सांगितले की आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसाची विचारसरणी फार मोठी नसते. त्याला निसर्गाचा निर्णय समजू शकत नाही आणि त्याच्यासोबत जे घडलं ते चांगल्यासाठीच आहे हेही त्याला कळत नाही. त्याच्यासोबत खूप वाईट घडले हे त्याने आजच पाहिले आहे, पण प्रत्यक्षात पाहिले तर हेतू चांगला आणि मन स्वच्छ असेल तर कोणतीही गोष्ट वाईट नाही. महात्माजींनी त्या तरुणाला समजावून सांगितले की आयुष्यात जेव्हा कधी वाईट प्रसंगाला सामोरे जावे लागते तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की हे वेळ निघून जाईल आणि वेळ कितीही वाईट असो, तुमच्या आयुष्यात कितीही दुःख संकटे आली तरी काही वेळाने सर्व काही सुरळीत होते आणि सर्व काही सोपे होते. फक्त तो काळच वाईट असतो. म्हणूनच वाईट काळाशी लढण्याची सवय लावा आणि वाईट काळात अशी कोणतीही कृती करू नका ज्यामुळे तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल. काही वाईट घडलं तर तेही चांगलं घडतं, पण उशीर झाला तरी माणसाने त्या गोष्टीचं आणि प्रश्नाचं उत्तर मिळतं. जेव्हा माणसाचा वाईट काळ असतो तेव्हा त्याची बुद्धी काम करायची थांबते. माणसाची वेळ वाईट असते, पण वेळ बरोबर येते. तेव्हा तरुण म्हणाला की हे सर्व ठीक आहे, पण माझे सर्व काही चोरीला गेले, यात चांगले काय आहे? आता माझ्याकडे काहीच नाही, मी घरी कसा जाणार? महात्मा म्हणाले, मला जंगलात काहीतरी सापडले आहे. महात्माजींनी एक चमकदार दगड दिला आणि म्हणाले, तू हा दगड घेऊन शहरात जाऊ शकतो, कारण त्याचा मला काहीही उपयोग नाही आणि मी त्याचे काहीही करू शकत नाही. त्या मुलालाही समजले की ते खरे आहे. जर माझे सामान चोरीला गेले नसते तर मी महात्मांकडे आलो नसतो आणि मी महात्मांकडे आलो नसतो तर मला दगड कधीच सापडला नसता. खरं तर तो एक पारस दगड होता.
त्याने जर लोखंडाला स्पर्श केला तर प्रत्येक लोखंडी वस्तूचे सोने होऊ शकते. आता तोही श्रीमंत झाला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. म्हणून ज्या व्यक्तीला ही कथा ऐकायची आहे त्याच्यासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या कल्याणकर मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.